Vivek PARC फाउंडेशनच्या वन्यजीव संशोधन विभागाने वसईतील तुंगारेश्वर वन्यजीव अभयारण्यात केलेल्या क्षेत्रभेटीदरम्यान दुर्मिळ भारतीय उंदीर हरण या प्रजातीच्या उपस्थितीची नोंद केली आहे. फाउंडेशनचे फील्ड इकॉलॉजिस्ट Rovin Todankar यांनी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या डायरेक्टर अनिता पाटील यांच्या आदेशानुसार नॅशनल पार्कमध्ये गवतांच्या आणि प्राण्यांच्या विविध प्रजातींच्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांसह सर्वेक्षण करत असताना शुक्रवारी 31 ऑक्टोबरला हे भारतीय उंदीर हरण आढळून आलं. भारतीय उंदीर हरण हे भारतातील सर्वात लहान हरण प्रजातींपैकी एक असून अत्यंत निशाचर आणि लाजाळू स्वभावाचं आहे. हे प्राणी प्रामुख्याने अर्धसदाहरित, ओलसर सदाहरित आणि उष्णकटिबंधीय पानझडी जंगलात आढळून येतात. मानवी वस्तीपासून दूर असलेल्या घनदाट जंगलात राहण्याची त्यांची प्रवृत्ती असल्यानं त्यांचे दर्शन अत्यंत दुर्मिळ मानले जाते. मीडियाशी बोलताना Rovin Todankar यांनी सांगितले की तुंगारेश्वर अभयारण्याचे हे निरीक्षण त्या परिसराचे पर्यावरणीय महत्त्व अधोरेखित करते. येथे अनेक संवेदनशील आणि दुर्मिळ प्रजातींसाठी अधिवास उपलब्ध आहे. अशा प्रजातींचे संरक्षण आणि सतत देखरेख होणे अत्यंत आवश्यक आहे. भारतीय उंदीर हरण, ज्याला भारतीय ठिपकेदार शेवरोटेन असेही म्हणतात, ज्याची शरीर लांबी साधारण 23 इंच असून शेपटी फक्त 1 इंच इतकी असते. सुमारे वजन 3 किलो असते. आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटना यांनी या प्रजातीला सर्वात कमी चिंताजनक वर्गात ठेवले असले तरी अधिवासाचा ऱ्हास आणि मानवी हस्तक्षेपही त्यांच्या अस्तित्वासमोरील मोठी आव्हाने आहेत. तज्ज्ञांच्या मते या नोंदीमुळे तुंगारेश्वर वन्यजीव अभयारण्याच्या जैवविविधतेचे मूल्य अधिक अधोरेखित झाले असून भविष्यातील संवर्धन प्रयत्नांना या निरीक्षणामुळे नवी दिशा मिळेल.